तर ऋषींना ब्रह्मर्षीपद प्राप्त झाल्यानंतर ते जे अखिल विश्वाच्या कल्याणासाठी चिंतन करू लागले, ते चिंतन करीत असताना त्या परमेश्वरीने, त्या गायत्रीने जे ज्ञान त्यांच्यासमोर ज्ञानाचं भांडार उघडं केलं, ते ज्ञान, त्या जाणीवा. आणि ज्ञान म्हणजे शब्द नव्हेत केवळ, लक्षात ठेवा. ज्ञान म्हणजे जे जसं आहे तसंच्या तसं जाणणं. ज्ञान म्हणजे काय? जे आहे ते तसंच्या तसं जाणणं. त्याचप्रकारे ते जसं आहे त्यानुसार परमेश्वरी इच्छेनुसार त्याचा उपयोग करण्याची क्षमता प्राप्त करून घेणं. जे जसं परमेश्वराने निर्मिलेलं आहे त्याचा परमेश्वरी इच्छेनुसार उपयोग करून घेण्याची क्षमता निर्माण होणं म्हणजे ज्ञान. बघा, तुम्ही गायनावरची, गाण्यावरची कसं गायचं, हे कसं नाचायचं ह्याची 100 पुस्तकं वाचलीत. नृत्याचे प्रकार किती आहेत हे सगळे तोंडपाठ तुम्हाला आहेत, म्हणून तुम्हाला स्टेजवर उभं राहून नृत्य करता येईल का? येणार नाही. म्हणजेच काय की ज्ञान म्हणजे जो काही विषय आहे, परमेश्वराने जे काही निर्माण केलं, मग ती कला असो, निसर्गात एखादी गोष्ट असो, नदीचं पाणी असो की समुद्र असो, त्या प्रत्येक गोष्टीचं ज्ञान म्हणजे काय, तर परमेश्वराने ते का निर्मिलं इथपासून, परमेश्वराने ते कशासाठी निर्मिलं इथपासून, ते परमेश्वराने कुणासाठी निर्मिलं हे जाणून घेऊन त्याचा उचित वापर फक्त मानवाच्या नाही तर संपूर्ण सृष्टीच्या कल्याणासाठी कसा करता येईल हे शिकणं आणि त्याप्रमाणे करायला शिकणं, वापरायला शिकणं म्हणजे ज्ञान.